कथेचे नाव कर्माची ताकद, स्वामींचा धडा. एकदा अक्कलकोटात स्वामी समर्थ बसले होते. तिथे एक श्रीमंत माणूस येतो आणि अहंकाराने म्हणतो, स्वामी, माझ्याकडे धन, मान, सन्मान सगळं आहे, मग देवाची भक्ती का करावी? स्वामी शांत हसले आणि म्हणाले, तुझं धन टिकेल का हे पाहायचं आहे का? तो हसून म्हणाला, माझ्याकडे इतकं आहे की सात पिढ्या खातील. स्वामींनी एक काडी घेतली आणि जमिनीतून एक भुंगा काढून दाखवला. म्हणाले, हा जीव किती लहान आहे, पण देवाच्या भरोशावर आहे. तुझ्यासारखा अभिमानी नाही. मग अचानक त्या श्रीमंताच्या घरी दूत आला आणि सांगितलं, मालक, तुमचं जहाज बुडालं, सगळं संपलं. तो धावत गेला आणि पाहतो तर खरंच सगळं संपलेलं. तो रडत रडत परत स्वामींकडे आला. म्हणाला, स्वामी, मी चुकलो. स्वामी म्हणाले, धन हे क्षणभंगूर आहे, पण कर्म आणि श्रद्धा हे कायमचं असतं. त्याने स्वामींच्या चरणी डोकं ठेवलं आणि नव्या जीवनाची सुरुवात केली. कथेचा संदेश: अभिमान सोडून श्रद्धा आणि कर्मावर विश्वास ठेवा. धन कधीही संपेल, पण देवाचा आधार कधीही नाही. श्री स्वामी समर्थ.